घरी आहे तो अरे बेटा मी दिल्लीत होते ते बघून माझं जीव काय मला स्वतःलाच बीपी लो झालं असं नकार लेकरांना असं नकार रे करू एवढं काही नाही होईल सगळं नीट मी खूप चांगलं फोन केला होता अरे अरे त्याच्या घरचे कोण आहेत घरी कोण आहे आई आहे देवगा का? काय बोलू त्या माऊलीला मी फोनवर रे मलाच कळे ना माझ छाती दुखायली आहे सकाळपासून माझा जीव करमत नाहीये मला होत आहे बोला एक मिनिट काय बोलत ताई हो नो मी काय बोलू तुम्हाला माझ्याकडे शब्द नाही हो मला पण कशा ताई पडली की कस काही करत सकाळपासून माझी छाती दुखायला राहणार नाही मुलाला ताई ना गेली की तुझ का मनाला सचिन मुलाला तर नाही ताई ना गेल्या मला जीव ठायचा नाही नको संपवणार हा मुलाला मी संपणार हा तसं का म्हणालाच मुलाला ताई इथे या जाते काय व्हायला म्हणत नाही मला संपायचं आहे मुलाला मला राहत नाही आहे मुलाला मुंडे होते म्हणला ही माझी बहीण नाही पण ती माझी बहीण होती मुलाला हो न मला ते बघून छाते दुकाने माझी काल पासून मी दिल्लीत आहे मी लवकरात लवकर येते घरी तुम्हाला भेटायला येते मला खूप माझ्याकडे शब्द नाही माया तुमच शांतवन करायला मला माफ करा खूप वाईट वाटायला मी काय करू मला कळत नाही मी लोकांना काय सांगू असं नको करायला पाहिजे होतात बोलला नको र सचिन असेल काही करू नको नाही सचिन म्हणला सचिन संपलाच म्हणला आता सचिन राहणारच नाही म्हणला दोन दिवसापासून चार रोजापासून त्याची म्हणजे नव्हती बरोबर त्यानं घरी येईना गेला जेवण करणा गेला बाहेर बाहेर हिंडू लाला गाडी खाली उडी टाकला जाऊन कसं करावं खूप नाही सगळं मग हुशार होता मग शिल्ल्याला होता पण काय ताई हो न आता काय बोलू मी तुम्हाला सांगायला माझ्याकडे मा शब्द नाही माझ्याकडे शब्द नाही हो मला खूप वाईट वाटायला मला खूप वाईट वाटायला मी येते दिल्लीहून निघाले तिकडे येऊन भेटते सहा सात दिवसातच येते सगळं आटून इथलं हम्म मय काळजी घे मोठ दुःख आहे पोटात खड्डा पडला असं मी काय सांगू ना आईला काय करो काही शब्द नाही शब्द नाही ग माय माझ्या शब्द नाही माझ्याकडं नाही तुस करावं काही नाही काय करू तो तो मैं मैं ना का। मी शब्दच नाही मी काय सांगू आईला लेकरला काय सांगू मी येते माय दुःख मानून एवढं घेऊ नका आम्ही दुखायचं पडलो पण तुम्ही पण दुःख माझ्या या लेकरांसाठी माझ्या आयुष्य गेलं तरी चालेल पण मी कधीच कधीच तुम्हाला सोडणार नाही हो ताई पण खूप दुखात टाकलं बघा त्यांनी माफ कराव मला काय माझ्याकडे शब्द नाही मी येते माय सहा सात दिवसात इकडे पोचते मी इकडे कामात टाळतले मी हा काळजी घ्या माय हो ताई हो बेटा काळजी घ्या त्यांच्या फॅमिलीला काही लागलं नाही मला काय अडचण नाही तुम्ही येऊन जा एक दिवस भेटून येणार आहे मी येणार